घरामध्ये लगीन सराई किंवा मुंज ठरली गेली की खरेदी होते, दागदागिने होतात, डेकोरेशन कुठलं करायचं ते ठरलं जातं, मेनूसुद्धा अगदी पक्का होतो. पण खरी परीक्षा असते ती भिक्षावळीचे किंवा रुखवताचे लाडू करताना. मग काय होतं की आपण पूर्वी कधीतरी आजीच्या आईच्या हाताखाली केलेले असतात किंवा बघितलेले असतात. मग आपल्याला असं वाटतं जाऊ दे ना, कुठे करायचे, त्यापेक्षा रेडीमेड विकत आणावेत आणि आपण रुखवतावर किंवा भिक्षावळीवर ठेवावे. पण खरं सांगते मैत्रिणींनो, असं अजिबात नाही आहे बरं का. घरी भिक्षावळीचे किंवा रुखवतावरचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने करता येतात. खरं वाटत नाही आहे ना तुम्हाला? मला अगदी वाटलंच होतं. आणि म्हणून सोप्या पद्धतीने भिक्षावळीचे आणि रुखवताचे लाडू शिकण्याकरता आपण नेहमीप्रमाणे आपल्या अगदी बरोबर आहे विद्याताईंना बोलवलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन विद्याताई पुन्हा आपल्या चॅनलवर आलेले आहेत आणि आपल्याला रुखवताचे आणि भिक्षावळीचे लाडू कसे करायचे आणि ते सुद्धा सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आपल्याला दाखवणार आहेत. विद्याताई, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मुख्य सांगू विद्याताई, हे असे सगळे अवघड अवघड वाटणारे पदार्थ ना तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीने करून सांगता ना, त्यामुळे आमचे व्ह्युअर्स तुमच्यावर खूप खुश असतात.
हो. आता मी केलेले लाडू इतकी सोपी पद्धत आहे, घरात असणारे पदार्थ आहेत सगळे, बाहेरून काहीही वेगळं आणायचं नाही. चुरमुरे, गूळ, तूप हे घरात असतंच.
असतंच.
तर आता मला खात्री आहे की आपले व्ह्युअर्स आहेत हे नक्की घरी करून बघतील आणि केवळ भिक्षावळीसाठीच नाही तर घरीसुद्धा मुलांना खायला द्यायला, की एरवी बाहेरचं ते खातात पण हे एवढं हेल्दी प्रकार आहे, अत्यंत स्वस्त आणि सोपं असं करणार आहे. तर भिक्षावळीसाठी आणि घरातसुद्धा मुलांना देण्यासाठी हे लाडू खूप छान आहेत आणि हे व्ह्युअर्स नक्की करतील अशी माझी खात्री आहे.
अगदी बरोबर विद्याताईंनी सांगितलं की हे लाडू भिक्षावळीला तर योग्य आहेतच, पण मुलांना भूक लाडू आणि तहान लाडू देण्याकरता सुद्धा पौष्टिक आहे. चला तर मग इतकं वर्णन केल्यानंतर तुमची उत्सुकता वाढली असेल, आपण ताबडतोब स्वयंपाकघरात जाऊयात आणि लाडू कसे करायचे ते बघूयात. जाऊयात स्वयंपाकघरात. चला विद्याताई.
चला.
पहिल्यांदा आपण दाण्याचे लाडू करूयात.
हां,
माझे अतिशय आवडते लाडू.
तर त्याच्यात आधी आपण साधारण एक चमचाभर आपण तूप घातलं आहे आणि एक अर्धी वाटी आपण गूळ घातला आहे.
हां, बरं. गूळ घेतला.
पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही.
बरं. आणि गूळ पण छान पिवळा असेल की रंग छान येतो ना?
हो, गूळ छान रंग चांगला येतो. हो. आणि हा गूळ पूर्ण वितळून त्याच्यात बुडबुडे आले पाहिजेत.
बरं
गॅस बारीक ठेवायचा शक्यतो, म्हणजे जळत नाही.
बरं. आणि साधारण अर्धी वाटी जर आपण गूळ घेतला असेल तर त्याच्या अंदाजे डबल आपण ती वस्तू घ्यायची, म्हणजे एक वाटी दाणे, एक वाटी जे जे आपण ज्याचे हां
हां हां, साधारण डबल. पण जेव्हा गुळात तुम्ही घालता तेव्हा अंदाज घ्यायचा थोडासा आणि त्याच्याप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो.
करू शकतो.
आता हे पहा, इथे बुडबुडे यायला लागलेले आहेत आपले, म्हणजे आपला हा पाक होत आला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
हो हो. बघ. अच्छा अच्छा. हो.
आता जे आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे ती वस्तू आपण घालून घ्यायची. थोडं शिल्लक ठेवायचं आणि अंदाज घ्यायचा.
बरं.
हे पहा, अजून बसणार आहे.
कारण प्रत्येक गुळाचं हे वेगळं असतं नाही का, त्यामुळे थोडं थोडंच घालत जावं.
हां, वेगळं असतं थोडंसं. हां, हे पहा, हे बसलंय पण व्यवस्थित बसलंय.
हां, बसलं म्हणजे काय?
बसलंय म्हणजे ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित कोट होतंय.
अच्छा, हां, बरं बरं बरं,
हां, सगळा गुळाचा पाक ह्याला कोट झालाय बघा व्यवस्थित.
हां, चांगलं, हां,
आता गॅस बंद करायचा आहे, कारण नाही तर जास्ती होईल मग आपल्याला वळायला त्रासदायक होईल.
बरं, वळायला त्रास होईल.
हां हां, हो,
आपण आता नमुन्यालाच करणार आहोत आणि मग नंतर सगळ्या बायका येणार आहेत आणि मग मात्र आम्ही मोठ्या प्रमाणावर करणार आहोत.
मोठे करणार. आता आपण हे एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला वाटलं तर काढून घेऊयात, म्हणजे वळायला सोपं पडेल.
हो. बऱ्याच वेळेला काय होतं विद्याताई की आपण पाण्याचा हात घेतो, हाताला चटका लागू नये म्हणून, किंवा तुपाचा घेतो.
हो,
अशा वेळेला काय होतं, एखाद्या वेळेला ते लाडू तुमचे मऊ पडण्याची शक्यता असते, म्हणून असं ताटात घ्यायचं.
मऊ पडतात.
हातात मी कणिक घेतली आहे आणि आता हे ह्या ताटातच मी असं ते अलगद हाताने गोल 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 फिरवणार आहे.
गोल गोल फिरव.
अलगद बरं का, हात भासतो हं त्याने, आणि म्हणूनच हे लाडू झेलले जातात, कारण ते गरम पाक असतो की नाही, मग ते एका वेळेला हातात धरून आपण इतर लाडवासारखे काही आपण हे वळू शकत नाही, म्हणून हे असे लाडू घ्यायचे आणि आता हे चांगले वळून घ्यायचे.
खूप भाजतो हात, करू शकत नाही.
आहे की नाही, झाला लाडू. अक्षरशः 30 सेकंदात लाडू तयार झाला.
झाला तयार ना?
पण पीठ लावल्याने मात्र लाडू आपल्याला चांगला झेलता येतो.
हां,
आणि असे हे लाडू पूर्वी झेलले जायचे आणि झेलताना ओव्या म्हटल्या जायच्या.
ओव्या म्हणल्या त्या. म्हणा ना ताई एखादी ओवी.
<laughs> चालेल चालेल, म्हणते हं.
हां.
या गया सयानो लाडू वळू भिक्षावळीचे, विद्याताईंच्या नातवाचे, बाई ग मुंजीचे. भिक्षावळी लाग बाई, कोण कोण ते लाडू केले, चुरमुरे डाणी डाळे, वर बदामाचे बांधले. जाणार ग बाई माझा बाळ गुरुगृही शिकाया, म्हणून मुंजीचा ग बाई घाट मी घातला, बाई घाट मी घातला. हे लाडू गार हुस्तोर सारखे दाबत राहायचे बरं का, नाहीतर ते लाडू हसतात.
हो.
हसतात म्हणजे काय, उमलतात, म्हणून त्याला म्हणायचं लाडू हसले. चांगले दाबून दाबून ते गार हुस्तोर घट्ट करायचे.
असं मधून मधून हे हाताला पीठ घेतलं की भाजत नाही मग.
हो
खूप दाबावे लागतात हे.
हो, दाबल्याशिवाय होतच नाही विद्याताई.
नाही, होतच नाहीत ते, कारण आतमध्ये ना त्याच्या पोकळी राहते आणि मग ते बाहेर येतात.
राहते, हो, बाहेर येतात.
आता बघा, हा खूप छान झाला आता, एकदम सुंदर झाला, पक्का झाला, एकदम गोल गरगरीत झाला, छान
असे पाठी पक्क्या झाला, गरगरीत होतो. आता हे लाडू झाले ना, चांगले घट्ट व्हायला लागले की ह्याला असा दोरा बांधतात. एक जण लाडू करायला, एक जण लाडू वळायला आणि एक जण लाडू बांधायला.
छान दिसतंय, मस्त बांधायला.
असे हे आपले दाण्याचे लाडू झालेत. आता आपण चुरमुरे, डाळ्या ह्यांचे पण लाडू करून घेऊया.
हा असा एक तरी चुरमुऱ्याचा मोठा लाडू पाहिजेच.
हो.
काय मस्त झाला लाडू विद्याताई.
हो.
असे एकावर एक अक्रोड, बदाम असे घ्यायचे, पाक झाला की त्यात बुडवायचे आणि असे दाबून ठेवायचे, ते घट्ट चिटकुसतो तोपर्यंत त्याला सोडायचं नाही बरं का. असे 5 अक्रोडचे तुकडे, मग लहान मोठे कसेही लावले तरी चालू शकतात. आहे की नाही? किती छान दिसत आहेत लाडू, तरीसुद्धा आपल्याला सगळे लाडू दाखवता आले नाही बरं का. आणि विद्याताईंनी इतक्या सोप्या पद्धतीने शिकवलेत आपल्याला की मला माहिती की तुमचा आता त्याच्यामध्ये हातखंडा होईल आणि एक साईड बिझनेससुद्धा करायला हरकत नाही आहे बरं का तुम्हाला. विद्याताई, कशी वाटते आयडिया तुम्हालाही?
खूप छान आहे, खूपच छान.
आणि अगदी
आणि करावं प्रत्येकाने. म्हणजे गृहिणी जी असते ते नुसतं घरात बसण्यापेक्षा आपली जी कला आहे त्याच्यातून तिने पुढे जावं.
बरोबर,
आणि जेव्हा काहीतरी तुम्ही मेहनत करता तेव्हा नक्कीच तुम्ही पुढे जाता.
अगदी
आणि हा व्यवसाय म्हणण्यापेक्षा हे एक चांगलं काम आहे की आपण लोकांपर्यंत काहीतरी चांगलं पोचवतो.
चांगलं देतो.
आणि उदाहरणार्थ आता भिक्षावळ हा एक धार्मिक संस्कार आहे हा, तर याच्यासाठी केले लाडू आणि जर ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचवले ते तर नक्कीच चांगलं आहे. थोडी मेहनत तर आहे मात्र, ही गोष्ट नक्की आहे.
मुख्य म्हणजे याच्यातनं आपल्याला समाधान खूप मिळतं. नक्की करून बघा आणि व्यवसाय या दृष्टीतनं सुद्धा विचार करायला हरकत नाही आहे बरं का. अगदी छान तुमचे लाडू होतील याची खात्री आम्हाला दोघींनाही आहे. असेच छान छान सोपे व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.